हॅलो, मी अंजली, A T M किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत mango sandesh ची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी इथे paneer घेतलेलं आहे आणि त्याला आपल्याला कपड्याने छान कोरडं करून घ्यायचं. नंतर paneer आपल्याला हाताने क्रश करून मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला त्याची एक छान स्मूथ होईपर्यंत आपल्याला ते paneer छान फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे मी विकतचं paneer वापरलेलं आहे, तुम्ही घरी बनवलेलं paneer इथे वापरलं तरी चालेल. मला ही रेसिपी इन्स्टंट बनवायची होती, त्यासाठी मी विकतचं paneer वापरलं. आता आपण paneer मिक्सरला छान स्मूथ फिरवून घेतलेलं आहे, ते एका बाउलमध्ये आता आपण ट्रान्सफर करून घेऊ. मी इथे तुम्हाला दोन प्रकारचे sandesh सांगणार आहे, एक स्टफ sandesh आणि एक त्यापेक्षाही झटपट होणारं. या दोन पद्धतीचे मी तुम्हाला आज इथे sandesh बनवून दाखवणार आहे. आता पनीरमध्ये आपल्याला इथे दोन टेबलस्पून आपल्याला इथे दूध पावडर टाकायची आणि दूध पावडरचं प्रमाण इथे थोडं कमी जास्त होऊ शकतं, ते तुमच्या पनीरवर अवलंबून आहे. आणि इथे एक टेबलस्पून साखर टाकली आहे मी. ते सर्व आपल्याला इथे व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आणि चमच्यानी मॅश करत आपल्याला ते छान व्यवस्थित असं स्मूथ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं paneer व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मी याआधी कुनाफा शाही तुकडा रेसिपी शेअर केलेली होती, त्यामध्ये मी तुम्हाला पिस्ता स्प्रेड कसं बनवायचं ते शिकवलेलं आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपण जे पिस्ता स्प्रेड आहे ते आपण इथे दोन चमचे एका बाउलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि मी याचं स्टफिंग संदेशमध्ये करणार आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक टेबलस्पून दूध पावडर टाकायची आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. संदेशमध्ये जे आपण पिस्ता स्प्रेड आहे त्याचं स्टफिंग केल्यावर त्याची टेस्ट एकदम मस्त लागते. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. इथे आपलं स्प्रेड तयार आहे. आता आपण sandesh बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण जे paneer मिक्स करून ठेवलेलं होतं त्यातला आपल्याला एक छोटासा गोळा घेऊन त्याची आपल्याला थोडंसं हाताला तूप लावून एक पारी बनवून घ्यायची आहे आणि हाताने त्याला आधी थोडंसं स्मूथ करून घ्यायचं पनीरला आणि त्यानंतर आपल्याला त्याची एक पारी बनवून घ्यायची आहे आणि नंतर त्या पारीमध्ये आपल्याला जे आपण पिस्ता स्प्रेड आपण तयार केलेलं होतं त्याचं आपल्याला स्टफिंग भरायचं आहे आणि स्टफिंग इथे आपल्याला थोडंसंच भरायचं आहे.
अर्धा टीस्पून जवळजवळ इथे आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. टाकल्यानंतर सर्व बाजूंनी त्याला व्यवस्थित सील करून घ्यायचं आणि हाताने हलकंसं त्याला दाबून आपल्याला ओव्हल शेप द्यायचा आहे. एक आपण या पद्धतीने स्टफ बनवलेला आहे. आता मी यापेक्षा एक तुम्हाला अगदी सोपी पद्धत सांगते. जे आपण पारीसाठी पनीरचं जे आपण मिश्रण बनवलेलं आहे त्यामध्ये डायरेक्ट आपण जे पिस्ता स्प्रेड आपण बनवलेलं आहे ते मिक्स करायचं आणि त्याला नंतर ओव्हल शेप देऊन आपण अशा प्रकारे दोन प्रकारचे sandesh आपण इथे तयार करून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला आंब्याची इथे स्लाइस काढून घ्यायची आहे आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला हलक्या हाताने आंब्याची एक स्लाइस काढून घ्यायची आहे. मी आधी काही काढून घेतले आहे, मी एक तुम्हाला इथे काढून दाखवत आहे. या पद्धतीने आपल्याला आंब्याची एक स्लाइस काढून घ्यायची आणि त्यानंतर आता आपण sandesh बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला आधी आंब्याची एक स्लाइस घ्यायची आणि त्यावर आपण जे sandesh बनवून ठेवलेलं आहे ते त्यावर ठेवून आणि ते जी स्लाइस आहे त्या स्लाइसनी पूर्ण त्याला कव्हर करून घ्यायचं. या पद्धतीने सर्व तयार करून दोन ते तीन तास आपल्याला फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचे आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, Like करा आणि शेअर करा. आता आपण mango sandesh आता आपण सर्व करूया.